जपान व रशिया मास्को येथील परदेशी व्यापाऱ्यांची सांगलीच्या वसंतदादा मार्केट यार्डास भेट. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसंतदादा मार्केट SANGLI येथे जपान व रशिया मास्को येथील खरेदीदार, परदेशी निर्यातदार, व्यापारी यांनी हळद, सौदे व इतर शेतीमाल खरेदी विक्रीबाबत SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य कार्यालयात जाऊन माहिती घेतली. प्रत्यक्षात शेतीमाल, सौदे यांची पाहणी केली. SANGLI बाजार समितीच्या कामकाजाबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. सदर प्रसंगी बाजार समितीचे सभापती सुजय नाना अशोकराव शिंदे यांनी त्यांचे भारतीय परंपरागत रीतिरिवाजाप्रमाणे स्वागत आणि सत्कार केला. या प्रसंगी बाजार समितीचे संचालक आनंदराव भाऊ नलवडे, व्यापारी प्रतिनिधी काडाप्पा वारद, प्रशांत पाटील मजलेकर, सचिव महेश चव्हाण, हळद व्यापारी बाळू मर्दा, गोपाळ मर्दा, नेमानी आदी शेतकरी व्यापारी बांधव उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.